marathi टेलिव्हिजनवर विविध विषय आणि संकल्पनातून वैविध्यपूर्ण कार्यक्रमांची निर्मिती पाहायला मिळते. यात ऐतिहासिक आणि पौराणिक मालिका प्रेक्षकांसाठी आकर्षणाचा भाग ठरतात. यातच योगयोगेश्वर जयशंकर या कलर्स मराठी वाहिनीवरील मालिकेचीही चर्चा आहे. शंकर महाराज हे अनेक ठिकाणी परिचित आहेत, मात्र काहींना त्यांच्याविषयी माहिती नाही. या मालिकेतून त्यांचं कार्य आणि जीवन प्रवास मालिका स्वरूपात पाहायला मिळते. महाराज कोण होते, त्यांच्या कार्याविषयीचा हा थोडक्यात आढावा. आम्ही कैलासाहून आलो, आमचे नावही शंकर असं ते म्हणत. एक दैवी पुरुष म्हणून त्यांची ओळख. श्री शंकर महाराज हे एक अलौकिक सिद्ध महान योगी होते. त्यांचे भक्त त्यांना दैवी पुरुष उपमा देतात. या भक्तांच्या यादीत आचार्य अत्रे यांचं देखील नाव असल्याचं सांगितलं जातं. महाराष्ट्रातच नाही तर भारतभर त्यांचे भक्त आहेत. शंकर महाराज यांच्या जन्माविषयीची माहिती चमत्कारिक आहे. ते मूळचे कुठले याविषयी ठोस माहिती नाही, पण काही कथा सांगितल्या जातात. नाशिक जिल्ह्यातील अंतापूर गावात चिमणाजी नावाचे गृहस्थ होते. त्यांना मुलबाळ नव्हती. त्यांना शंकराने स्वप्नात दृष्टांत दिला की रानात जा, तुला बाळ मिळेल, घेऊन ये. त्या दृष्टांताप्रमाणे ते रानात गेले. तिथे त्यांना चक्क दोन वर्षांचं बाळ मिळालं. शंकराचा प्रसाद म्हणून त्यांनी मग त्याचं नाव शंकरच ठेवलं. काही वर्ष त्यांच्याकडे राहिल्यानंतर या बाळानेच आपल्या आई वडिलांना आशीर्वाद दिला की तुम्हाला पुत्र प्राप्ती होईल, आणि ते तिथून निघून गेले. असं म्हटलं जातं की श्री शंकर महाराजांना नेमकं एक नाव नव्हतं, ते अनेक नावांनी वावरत असत. अध्यात्म प्रसाराचं कार्य त्यांनी अखंड चालू ठेवलं होतं. अवतार कार्यात महाराजांची देशविदेश भ्रमंती सुरू असायची. त्यांची ज्यांच्यावर कृपा झाली त्या भक्तांनी महाराजांना ज्या नावाने संबोधलं ती नावे प्रांताप्रांतात वेगवेगळी आढळतात. त्यांच्या शरीराचं वर्णन करायचं झालं तर त्यांचे डोळे टपोरे आणि तेजस्वी होते. त्यांचा वर्ण सावळा असून उंची बेताची होती. त्यांच्या चेहऱ्यावरील हास्य हे निरागस आणि त्यांचे बोल बोबडे असायचे. त्यांचे हात गुडघ्यापर्यंत पोहोचत. गुडघे वर करून बसण्याची त्यांची पद्धत होती. श्री शंकर महाराज हे योगीराज होते याचा अनेकांनी अनेक प्रकारे प्रत्यय घेतलाय. शंकर महाराजांनी अनेक वचनं सांगितली. ते नेहमी म्हणत असत, सिद्धीच्या मागे लागू नका. त्यांनी आपले योग सामर्थ्य कळत नकळत अनेकांच्या प्रत्ययाला आणून दिलं. शंकर महाराज एक अलौकिक पुरुष होते हे चिकित्सक विद्वानांनाही मान्य होतं. शंकर महाराज हे श्री स्वामी समर्थांचे एकनिष्ठ भक्त होते. त्यांनी श्री स्वामी सेवेचा वारसा पुढे चालवला. स्वामी आणि शंकर महाराजांचे अनेक प्रसंगही आहेत. त्यापैकी एक महत्त्वाचं म्हणजे एके दिवशी शंकर महाराजांना स्वामींची आठवण येत होती. त्यावेळी त्यांनी स्वामींचं नामस्मरण केलं आणि त्यांना स्वामी साक्षात एका वटवृक्षाखाली बसलेले दिसले. शंकर महाराजांनी जवळ जाऊन स्वामींचं दर्शन घेतलं.
त्यावेळी स्वामींच्या डोळ्यातून एक ज्योत आली आणि शंकर महाराजांच्या हृदयात विलीन झाली. त्यावेळी शंकर महाराज कळवळले आणि पोरकं करून जाऊ नका असं म्हटले. त्यावेळी स्वामींनी कुठे जात नसल्याचं म्हणत तुझ्यामध्येच असल्याचं म्हटलं. त्याचवेळी स्वामींनी आपला वारसा शंकर महाराज यांच्याकडे देऊन वटवृक्षाखाली समाधी घेतली. असाही दावा केला जातो की प्रत्येक कानाकोपऱ्यातील भाषा महाराजांना ज्ञात होत्या. त्या त्या भाषिक व्यक्तीसोबत ते त्यांच्या भाषेत संवाद साधत. त्यांच्याविषयीची आणखी काही वैशिष्ट्ये म्हणजे त्यांच्या प्रतिमेसमोर सिगरेटी पेटवल्या जातात. महाराजांना सिगरेट आवडायची, तर तेरा हा त्यांचा आवडता आकडा होता. या आकड्याशी निगडीत त्यांच्या अनेक कथाही आहेत. भक्तांना संकटातून सोडवून ज्ञानमार्ग दाखवणारे पूज्य शंकर महाराज यांनी वैशाख शुद्ध अष्टमी सव्वीस एप्रिल एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी पुण्यातील धनकवडी भागात पद्मावती येथे समाधी घेतली. असं म्हटलं जातं की त्यांनी समाधी घेतली तेव्हा त्यांचं वय एकशे बासष्ट होतं. सद्गुरू शंकर महाराजांनी भक्तांना ज्या ज्या भागात दर्शन दिलं तिथं आता मंदिरे आहेत. सर्व ठिकाणी वैशाख शुद्ध अष्टमीला समाधी उत्सव देखील साजरा होतो. पुण्याच्या कात्रज घाटापूर्वी व धनकवडी भागात रस्त्यालगतच शंकर महाराज यांचं समाधी मंदिर असून हे स्थान लाखो भक्तांसाठी श्रद्धास्थान आहे. Bureau report, LetsUpp Marathi.